खर तर मला सकाळी साडे दहा वाजता मी निघणार होते हेलिकार्ड कडे म्हणजे विमानतळावरूनच हेलिकॉप्टर चेक ऑफ होणार होत व मला कळवण्यात आलं की जे हेलिकॉप्टर मी काल वापरत होते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड आहे म्हणजे कालही असं वाटलं थोडं जुनं हेलिकॉप्टर होत ते आणि त्याच्यात काही बिघाड आहे आता मी काय बिघाड वगैरे टेक्निकल डिटेल्स मध्ये गेले नाही आणि मग त्यांनी मला सांगितलं की ते दुसरा हेलिकॉप्टर मला पाठवतात तर ते हेलिकॉप्टर पाठवायला थोडा विलंब झालाय नाही तर मी बाय कार जाऊन पहिली सभा तरी केली असती तिकडच्या सभा रद्द करणं शक्य नव्हतं लोक वाट बघायला तयार आहेत आणि खरंच आहे की आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहायला पाहिजे त्यांच्या सभा घेऊन त्यांना ऊर्जा दिली पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे तर मी चालले आता सभेला लेट झालाय दोन तास पण ठीक आहे लोक वाट बघायला तयार आहेत वक्तव्य केलं की नाही म्हणजे डिटरी देवपानात ठेवले म्हणण्याचा अर्थ असा आहे की माझी आई सतत लँड झाली का टेक ऑफ झाली का कारण शेवटी एवढी मोठी दुर्घटना जी झाली आहे ना त्याच्यामुळे सगळ्यांचे मन हादरलेले आहेत किंवा एक टेन्शन लोकांच्या मनामध्ये आहे असंख्य कार्यकर्ते मेसेज करत होते ताई विमान वापरू नका ताई हेलिकॉप्टर वापरू नका पण आता त्याला पर्याय नाहीये शेवटी आम्हाला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचायचं आहे तर कोणी काही काळजी करायचं कारण नाही मी हेलिकॉप्टर मध्ये बसायच्या आधीच त्यांनी क्लिअर केलं होतं की के हेलिकॉप्टर मध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि बदलावं लागेल तर त्यामुळे काही काळजी करण्याचं तरी कारण नाही आणि काम तर चालतच राहणार चरेवेती चरेवेती आम्हाला काम करत राहावं लागतं सुरू हो दौरा रद्द नाही होणार काही झालं तरी दौरा पिका कदाचित शेवटच्या दोन सभा रद्द होतील कारण अंतर खूप आहे मी पोचू नाही शकणार बायकार देखील एखादी मोठी घटना का थी थी का काल पहिल्यांदा खरं सांगू का जेव्हा अजितदा अपघात झालाय तेव्हापासून मी क्षणोक्षरी हाच विचार करत असेल करते की त्या सर्वांवर जे विमानात होते त्या लोकांना त्यावेळी काय वाटत असेल त्यांनी किती भयानक ती, ती भीती किंवा यातना किंवा ते भय अनुभव असेल माझा स्वभाव आहे हो तो जास्त त्या खोलात जाऊन विचार करत होते फार आमच्या घरात सर्वजण आम्ही खूप व्यथित आहोत लहानापासून मोठ्यापर्यंत आणि मला वाटतं महाराष्ट्रात बऱ्याच लोकांच्या घरी हेच चित्र असेल अत्यंत वाईट वाटलेलं आहे लोकांना तर नवीन नवीन काही दिवस हे वाटणार आहे भाई सगळ्यांना की अरे बापरे काय भिका कारण जे माहीतच नाही ते माहीत झालंय की असंही होऊ शकतं तर वा वाटणं साहजिक आहे

त्यांचेच आमदार विमान मागणी करा तर मुख्यमंत्री नक्कीच याच्यामध्ये निश्चय निश्चित निर्णय घेतील आणि ते जे योग्य निर्णय घ्यायचा ते त्यांच्या पाठीशा मिळतील संजय राऊत असं पण म्हटलं की अजितदादांचा मृत्यू हा रहस्यमय मृत्यू आणि त्याची माहिती लोकांना मिळाली पाहिजे आता समजा त्यांनी असं म्हणले तर याच्यात मी काय म्हणत माझं काय याच्यात औचित्य बोलायचं मी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीच्या कॉमेंट्सवर कॉमेंट करून मीडियाच्या लाईम लाईट मध्ये येत नाही मी माझे मुद्दे घेऊन येते माझे मुद्दे मांडते मी दुसऱ्यांच्या मुद्द्यांवर बोलतच नाही हे वीस वर्ष तुम्हाला सवय असली पाहिजे थँक्यू